नमस्कार, मी आशुतोष अशोक साळुंखे, श्री यशवंत रामचंद्र कोटरेकर माध्यमिक विद्यालय पंचनदी या ठिकाणी मी सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. दोन हजार चौदा पासून आहे. आज ॲक्च्युली आम्हाला काल परवा कुणकुण लागली की इथे एक कार्यक्रम आहे, कुणबी ऋणानुबंध सेवा संस्था दापोली, आपली संस्था, शाळा या सर्वांच्या माध्यमातून की ते एक स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर होणार आहे. ॲक्च्युली आम्ही विचार केला की आता जुलै महिना आहे, आता कशासाठी स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन, ज्यावेळेला स्पर्धा येतील किंवा आम्हाला आयुष्यात काहीतरी बनायचं असेल त्यावेळेला एखादं व्याख्यान ठेवलं असतं तर ठीक झालं असतं असं मला वाटलं. पण आज सरांचं लेक्चर ऐकल्यानंतर म्हणजे मार्गदर्शन ऐकल्यानंतर असं वाटतंय की नाही, हे मार्गदर्शन रोज रोज ऐकावं. त्यांचा नंबर तर मी घेतलेलाच आहे आणि मला माहित नाही तुम्ही किती त्रास द्याल, पण सरांना मी मात्र नक्कीच त्रास देणार, प्रत्येक वेळी त्यांना हे विचारणार. त्यांनी केलेल्या मार्गदर्शनामध्ये बघा, आजपर्यंत आम्ही विद्यार्थ्यांना सांगत होतो की तुला आयुष्यामध्ये काय व्हायचंय. माझे विद्यार्थी पण बोलतात मला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, कोण म्हणतं शिक्षक व्हायचंय, छोटे मोठे जे आपल्याला जनरल माहिती आहेत ते. आणि आपल्या कोकणामधनं जर पाहिलं तर कोणी विद्यार्थी असे या म्हणजे स्पर्धा परीक्षांमार्फत प्रशासकीय अधिकारी होताना दिसत नाही, होतच नाही. मग आपल्याकडे टॅलेंट नाही आहे का? आपल्याकडे ज्ञान नाही आहे का? आपल्याकडे टॅलेंट आहे, ज्ञान आहे, पण ते ज्ञान जागृत करण्याचं किंवा मार्ग दाखवण्याचं जर कोणी खरं काम केलं असेल तर ते सन्माननीय सत्यवान रेडकर सरांनी. कारण मला पण मी ज्या वेळेला तरुण होतो ना, मला जर एवढं मार्गदर्शन लाभलं असतं तर मी ह्या यशवंतराव म्हणजे यशवंत रामचंद्र कोटरेकर प्रशालेमध्ये नक्कीच नसतो, मी पण एक प्रशासकीय अधिकारी असतो. पण त्यावेळेला एवढं मार्गदर्शन आम्हाला कोणाचं लाभलंच नाही. पण आम्ही मी धन्यवाद मानतो, धन्यवाद करतो कुणबी कुणबी ऋणानुबंध सेवा संस्था दापोली, आमचे देसाई सर आहेत, आमची संस्था आहे, यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. तुम्ही सर्वांनी याच्यातून हे एक मार्गदर्शन पूर्ण घ्या. बऱ्याचशा गोष्टी मी लिहिल्यात, मी मध्ये जरा बाहेर गेलो होतो, एक पालक आले होते म्हणून त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो, त्यावेळेच्या गोष्टी मी नोटिंग केलेल्या नाहीत, पण बाकीच्या पुढच्या सरांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी नोटिंग केलेल्या आहेत. आणि नोटिंग करताना किंवा सर सांगताना मला हे पण जाणवलं की आपल्याला पण बऱ्याच गोष्टी माहिती नव्हत्या. तुम्ही तर विद्यार्थी आहात, तुम्हाला तर काही माहित नाही, पण बऱ्याचशा गोष्टी आम्हाला पण माहित नाही. जसं आम्ही बीएससी बीएड, मी बीएससी बीएड आहे, पण ह्या बँकिंग वगैरे क्षेत्रातलं मला पण एवढं काही माहिती नव्हतं. पण सरांनी सगळं डिटेल अगदी A B C D E करत प्रत्येक भागातलं आपल्याला जे मार्गदर्शन केलं ते नक्कीच लाभदायक आहे. आणि सर मला असं वाटतंय यातले आपल्या शाळेतले बरेच विद्यार्थी, आता मी चिखलगावच्या विद्यार्थ्यांना ओळखत नाही, पण ते बघितल्यानंतर त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर ते सुद्धा टवटवीत दिसत आहेत, अभ्यास वृत्तीचे दिसत आहेत. पण आपल्या शाळेतले आता नवीन आलेली आठवीची बॅच आहे, नववीचे काही विद्यार्थी आहेत, दहावीचे काही विद्यार्थी आहेत, खूप चांगले आहेत. आता तुम्ही त्या धनश्रीचं पण भाषण ऐकलं असाल, एकदम नवीन मुलगी आता आलेली आहे. हे मुलं नक्कीच आपलं सर्वांचं नाव रोशन करतील आणि तुम्ही केलेल्या ह्या मार्गदर्शनामुळे नेम नेम म्हणजे नक्की सांगतो की एक दिवस प्रशासकीय अधिकारी बनतील. तुमचं मार्गदर्शन नक्कीच आम्हाला लाभदायक ठरेल. धन्यवाद Redkar sir, thank you very much.